धुळे व Nandurbar जिल्हा महसूल कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळे यांची सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज Nandurbar येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात अत्यंत उत्साहात पार पडली. सभेची सुरुवात संचालक मंडळाच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. प्रास्ताविक संस्थेचे उपसभापती श्री श्रीकांत देसले यांनी केले व सभेचे सूत्रसंचालन श्री सुभाष बाविस्कर यांनी केले. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन हिरालाल रामचंद्र गुले होते. यावेळी उपसभापती श्रीकांत देसले, सचिव सुभाष बाविस्कर तसेच संचालक मंडळातील संजय शिंदे, महारू पाटील, सच्चिदानंद वळवी, उत्तम वाघ, लोटन धनगर, संतोष चौधरी, रवींद्र कानडे, दीपक महाले, संचालिका माया बिराडे, बसंत पाडवी, स्वीकृत संचालक कैलास कंखरे व राजेश घोलप तसेच संस्थेचे व्यवस्थापक मुकेश सूर्यवंशी व शेख हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेकडून सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा शॉल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विशेषतः सेवानिवृत्त अधिकारी भीमराव ओंकार बोरसे व सेवानिवृत्त सहाय्यक महसूल अधिकारी सुनील खैरनार यांचा यथोचित गौरव करण्यात आला.